तिन्ही मुलांचे लग्न झाले दादा. दिवसभर माय धान कापन, त्या धानाचे जे काही असतात ते बांधन, त्यांना नेऊन ठेवण, असं सर्व काम तुमच्याकडे होईल. पण दिवसभराचं काम करून आल्यानंतर जेव्हा पती आणि लेकरं बसलेले असतात तेव्हा माय लेकरांना म्हणत नाही रे आजच्या दिवस स्वयंपाक करून घे म्हणून. ती शिव्या देईन, बकऱ्या जाय बाजारात भाजीपाला घेऊन ये, तुला वाटत नाही का रे माझा अंग पाय दुखायला लागला, तरी एक काम करत नाही. पण तीच माय जेवण वाढायला जेव्हा जाते तेव्हा प्रेमानं घेणारे अजून एक पोळी घेणारे अशी प्रेमानं म्हणत असते. सर्व कुटुंबाचा सांभाळ एकटी माय करते. पण त्याच तिन्ही मुलांचे लग्न झाले की तीन तीन स्त्रिया घरी येतात, त्यावेळेला मात्र काम वाटले जातात, त्यावेळेला मात्र काम वाटले जातात. असंच कुटुंब होतं. तीन मुलांचे लग्न झाले ना काम वाटले. लहान्या सुनेनं स्वयंपाक करायचा, मधल्या सुनेनं कपडे धुवायचे आणि मोठ्या सुनेनं भांडे घासायचे, पण राहिलेलं काम घरच्या सासूबाईनं करायचं. सर्व काम वाटल्या गेले. मी कशावरती बोलतोय? घरचा प्रमुख जर चांगला असेल तर घराच्या कधीच चिंधड्या होऊ देत नाही. नाहीतर ऐका, जोपर्यंत झाडूला रस्सी बांधली आहे तोपर्यंत झाडू घरातला कचरा साफ करत असतो. पण ज्या दिवशी झाडूची रस्सी तुटते ना, झाडू स्वतःच कचरा बनून राहत असतो. पटलं तर बघा, झाडूला जोपर्यंत रस्सी बांधली आहे, जोपर्यंत बांधलेला आहे तोपर्यंत तोच झाडू सर्वांच्या मदतीनं घरची घरं साफ करतो. पण एक दिवस असा येतो त्या झाडूची रस्सी तुटते आणि त्या झाडूचा कचरा होऊन जातो. लोक कचरा उचलून बाहेर म्हणून फेकतात, झाडू म्हणून त्याला वावरत नाही. झाडूला पाय लागला तर लोक पाया पडत असतात, पण त्या कचऱ्यावर पाय म्हणून लोक समोर जात असतात. हे ध्यानात ठेवा. घरचा पुढारी चांगला पाहिजे बरं. एक दिवस लहान सुनबाई स्वयंपाक करायला लागली आणि स्वयंपाक करत असताना फोडणी दिली. फोडणी देत असताना अगोदर गंज मांडला जातं, गंजात पाणी टाकलं जातं, पाण्यात ते, ते जिरा टाकला जातो. असंच ना, पाण्यात जिरा कांदा गिंदा टाकतात ना, काय टाकतात? तेलात टाकतात. बरं, तेल तेल असं सर्व टाकलं. पण सर्वात शेवटून जो पदार्थ टाकला जातो नाही, कारण ते जर अगोदर जर तो पदार्थ टाकला तर भाजी शिजत नाही. त्याला तुमच्याकडे काय म्हणतात? हा, मीठ, साल्ट. त्याला इंग्रजीमध्ये साल्ट म्हणतात, हिंदीमध्ये नमक म्हणतात, मराठीमध्ये मीठ म्हणतात आणि शुद्ध मराठीमध्ये लवण म्हणतात. काय लवण? लवण म्हणजे कुदणं नाही, नाही तुम्ही म्हणा लवण कुदणं ते नाही, लवण. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी त्याची प्रचिती देतात. कालवनाची कुंजरी केली म्हणजे मिठाची हत्तीने केली, आणि तिनं जर समुद्रात नेऊन जर त्या हत्तीनीला आंघोळ करायला नेली, किती वेळानंतर समुद्रातून ती हत्तीने बाहेर काढायला?
कळलं का? मिठाची हत्तीनी बनवली. कुंजरी म्हणजे हत्तीनी, हत्तीची बायको हत्तीनी. मिठाची हत्तीन बनवली आणि समुद्रात आंघोळीला घातली. किती वेळानं बाहेर काढसाल तिला? निघन का? निघणार बाहेर? नाही निघणार, विरघडली ते. अगदी त्या प्रकारे मीठ घातल्या जात नाही. अगोदर भाजी मांडली, बरोबर अकरा चौतीस ला भाजी मांडली आणि फोन आला मैत्रीणचा, अगं जशी असेल तशी ये. मी म्हणे ते कशाचं ते आता एक स्कीम चालू झाली होती, त्याचा फॉर्म भरलाय म्हणे, आणि ते ओटीपीचा सिम माझा म्हणे तुझ्याकडे, जरा सिम घेऊन जशी असेल तशी ये. ही मुलगी म्हटली आता तेवढ्या वेळात तिने मीठ टाकून द्यायला पाहिजे होतं. ती आपल्या मोठ्या जाऊकडे गेली, म्हणे अहो मी जरा तातडीनं कामाला चालली, थोडा वेळ भाजी शिजू द्या, भाजीत म्हणे मी मीठ घातलं नाही, जरा मीठ घालाल का भाजीमध्ये? ती मजवी होती, म्हणे तू माझ्यापेक्षा लहान आहे ग, मला काम सांगायला आली, अजिबात म्हणे मी भाजीत मीठ घालणार नाही, होय तिकडे. दोन नंबर कडून सुटली, एक नंबर वालीकडे गेली, सर्वात मोठ्या सुनेकडे, म्हणे ताई खूप अर्जंट जायचं आहे बरं, मीठ मीठ जरा मीठ टाका त्या भाजीमध्ये. म्हणे मी सुद्धा टाकणार नाही. राहिलेली एकच पात्र होतं घरातली सासू, जी पाडते नेहमी सुनेच्या डोळ्यातून आसू. त्या सासूबाईकडे गेली, म्हणे सासूबाई, आत्याबाई म्हणे काय झालं ग? मला म्हणे अर्जंट जायचंय, भाजी शिजायची आहे, जरा भाजीमध्ये मीठ घालता का? म्हणे केव्हापासून आली का? म्हणे तू म्हणे माझ्या मुलाची बायको असून सर्वात लहान सून असून दोन जावा सोडल्या, तू म्हणे माझ्याकडे आली, एवढी तुझी हिंमत झालीच कशी? काय म्हणे मी नाही घालणार मीठ. शेवटी सर्व महाराष्ट्र फिरून आली, भाजीच्या गंजाजवळ आली, जाता जाता दोन चमचे मीठ घातलं, हिनं भाजीतनं गेली. म्हणे उद्या भानगड होऊ नये. थोड्या वेळानंतर दोन नंबर वालीला वाटलं, म्हणे जाऊ दे बाई, घरातली जाऊच होय, किती काय केलं, रागा रागात आपण जरी म्हटलं तरी आपण भाजीत मीठ घालायला पाहिजे. तीही आली ना, तिनंही दोन मीठ, दोन चम्मच मीठ. जी मोठी होती तिलाही पश्चाताप झाला, म्हणे म्हणजे माझी लहान बहीणच आहे, मी म्हणे रागा रागानं बोलली, पण आपण भाजीत मीठ घातलं पाहिजे, म्हणून तिनंही दोन चमचे. सासूबाई आली, सासूबाईला वाटलं म्हणे जर माझी मुलगी असती तर मी माझ्या मुलीचं ऐकलं नसतं का, जाऊ दे म्हणे सूनबाई आहे ना, मग मुलीचं मी ऐकलं पाहिजे. म्हणून सासूबाईला वाटलं म्हणे भाजी माझ्या सूनबाईच्या हातची चांगली झाली पाहिजे, म्हणून तिनं अडीच चम्मच घातलं.
आता भाजीचं अमृत झालं असेल का नाही? थोड्या वेळानं सुनबाई परत आली. सुनबाई परत आली, हिला वाटलं म्हणे बाई मी घाई घाईत मीठ घातलं, घातलं का नाही घातलं, घातलं का नाही घातलं, म्हणे माझ्या लक्षात नाही. हिनं पुन्हा दोन चमचे. आणि तेवढ्यात सासरे बुवा शेतातून आले. काका सुनबाई काय झालं बाबा? भूक लागली ग, खूप भूक लागली, जेवण करतो मी, वाढ बरं जेवणाला. सासरे बुवांनी हातपाय धुतले, बसले सासरे बुवा. सुनबाईनं ताट केला, त्याच लहान सुनबाईनं ताट केला आणि ताट केल्यानंतर बसले बाबा जेवायला. आणि पहिलाच घास जसा पोडीचा तुकडा तोंडात टाकला, सर्वचे सर्व पसायदान त्यांना आठवला. आता विश्वात्मके देवे येणे वाघेतले तोषावे तोषो निमज द्यावे पसायदान हे. आता आपल्यासारखा माणूस नाही तर धिंगाणा घातला असता तिथं. सासरे बुवा म्हणतात, सुनबाई भाजी कुणी बनवली का? म्हणे मीच बनवली. वा वा वा, छान झालं, छान झाली म्हणे भाजी. घरात दही आहे का? म्हणे दही. हा बाबा दही आहे, जाय म्हणे एक वाटी दही घेऊन ये. सुनबाईनं दही आणून दिलं. सासऱ्यानं त्या भाजीमध्ये दही घातलं, दही भाजी, आणि भाजीत दही घालून ती भाजी आनंदाने खाल्ली, पण एक शब्द सासरा बोलला नाही. थोड्या वेळानं तीनही भाऊ आले, तीनही भाऊ जेवण करायला बसले. जसा पहिला घास घातला त्यांना अख्खं महाभारत आठवलं. विचारलं म्हणे सुनबाई बाबा जेवण केले का? म्हणे हा बाबांनी जेवण केलं. म्हणे कुठली भाजी दिली होती त्यांना? म्हणे हीच. काही म्हटले का म्हणे बाबा? अजिबात नाही म्हणे. त्यांनी म्हणे दही आणलं, दही मागून खाल्लं म्हणे. हे म्हटले जरा दही असेल तर आम्हाला पण द्या. या तिघांनीही भाजीत दही टाकला आणि मुकाट्यानं खाल्ला, पण कोणीही बोललं कोणीही बोललं नाही, खाल्लं. सुनबाई म्हटली आज काय म्हणे यांना काही पांढरा सोमवार आहे का ग म्हणे, नुसते दही मागू मागू खातात. आणि मग सर्व तीनही जावान सासू सर्व जेवण करायला बसलेत. आणि या सासूबाईनं पहिला घास घातला आणि हिला रावणा झाला, अगं बाई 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 मेला मुर्दा बसवला तुझा म्हणे, कशी भाजी केली म्हणे, किती खारट झाली. म्हणे सासूबाई तुम्हाला मीठ घाला म्हटलं मी, तुम्ही म्हणे नाही म्हटलं, म्हणे मी घातलं, ती म्हणे मी घातलं, ती म्हणे मी घातलं, सर्वांनीच मीठ घातलं, पण त्या घरात कलह निर्माण झाला नाही का? मुख्य माणूस जो जेवणारा सासरा होता तो शांत बसला, अजिबात काहीही बोलला नाही. बाप जर बोलला नसेल तर घरातला मुलगा सुद्धा एकही शब्द बोलला नाही. भाजी बिघडली होती पण सर्वांनी प्रेमानं समजून घेतलं आणि गोड म्हणून खाल्लं, म्हणून ते घर मंदिरासारखं आजही आहे. पण त्या घरात भांडणं झाली. आपल्याकडे आपल्याकडे अरारारा भाजीवरून आपल्या पक्ष निर्माण झाले असते. पक्ष. एका पोरगाचं नवीनच लग्न झालं. नवीन लग्न झाल्यानंतर ते मार्केटमध्ये फिरायला गेलं. पण मार्केटमधून आल्यानंतर रात्री उशिरा आलं. आईनं जेवण करायला वाढलं वाढलं जेवण करायला आणि कढी वाढली. ती कढी अशी पातळ होती. आईकडे पाहिलं आणि पोरगा म्हटला, हे अशी कढी बनवतात, अशी कढी बनवतात, ठेव तुझी कढी, नकोय मला. वाढायला लागली म्हणे, एवढे दिवस झाले कढी बनवायला लागले, नुसती पातळ कढी, अशी कढी बनवतात, त्या कढीतलं म्हणे दही सुद्धा व्यवस्थित वितळले नाही, अशी कढी बनवतात म्हणे, अशी कढी असते का? आई थोड्या वेळात म्हटली म्हणे, शांत हो, ही कढी मी नाही केली, तुझ्याच बायकोनं केली. मग म्हटलं होऊ शकते म्हणे, डाळाला ते घोरणी लावण्याचं विसरलं असन, कढी चांगली झाली. बघा, आणि म्हणून छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद निर्माण करण्यापेक्षा घरामध्ये सुख समाधान आणि शांती पाहिजे असेल तर घरच्या पुढाऱ्यानं चांगलं राहावं. माझ्या गणेशजीच्या हातामध्ये सर्व काही रिमोट आहे, विघ्नहर्ता गणेश आहे, म्हणून सर्वांची पूजा या ठिकाणी होते. मग एक.